नमस्कार मंडळी, हे आहे आजींचं रोप. तिकडे पाहत्या आजी तुम्हाला दिसत असेल की त्या पाणी भरतात ते. आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की वाफा भरलाय की नाही पहा म्हणून एकदा. तर मी त्यांना सांगते की भरलेला आहे म्हणून. हे पहा, आता त्यांनी नवीन वाफेमध्ये पाणी सोडले. हा हा भरलंय ते, ते दोन भरले ते आता तुम्ही सोडले ना याला, ते भरतंय. हा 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 पूर्ण फुल भरलेत. तर पहा, त्यांनी मला तिकडनं विचारलं की पाणी कुठपर्यंत आले वगैरे, तर मी त्यांना सांगितले हे त्यांचं रोप आहे आणि त्यांचं आताशी छोटं आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसत पण नसेल. त्याला तण झाले, तणनाशक मारलेलं आहे त्याला. ते तण थोडं थोडंसं मेलं आहे. मला मुंग्या चावल्यात इथे. मुंग्यांची शेतामध्ये मुंग्यांची घरटी असतात. पहिले काळे मुंगे होते, आता लाल मुंगे कुठून आलेत माहिती नाही. पण हे पहा त्यांचं रोप आहे आणि तिकडे त्या पाणी भरतात ते. आणि मी त्यांना सांगते इकडे वाफ हे झाले की नाही. तर हे पहा त्यांचं. आणि तुम्हाला त्यांचं कांदे पाहायचे असेल, आता हे रोप त्यांनी लावलेलं आहे, त्यांचे कांदे तुम्हाला पाहायचे आहेत का बघा. रोप केवढीसं छोटं छोटंसं रोप आहे आत्ताशी, आणि त्याचे ते कसे कांदे तयार करतात मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते कांद्यांचा व्हिडिओ भेटून जाईल. म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल हो, बाकी काय रे. म्हणून Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करा. या आहेत आमच्या आजीबाई.